नमस्कार मित्रांनो, मी गायत्री महाजन Gayatri Online Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. जसं की आपण काल बघितलं होतं ॲड अ Question tag. मी कालच तुम्हाला बोलून गेले की ॲड अ Question tag आपण दोन पार्टमध्ये शूट म्हणजे पूर्ण करणार आहोत, पार्ट 1 आणि part 2. आणि काल आपण ॲड अ Question tag बघितलं, ॲड अ Question टॅगचे बेसिक टाईप बघितले. ॲड अ Question tag म्हणजे काय असतो, तर ॲड अ Question tag question हा एका असर्टिव्ह सेंटेन्सला आपल्याला काय लावायचं आहे, क्वेश्चन टॅग लावायचा आहे, लेबल लावायचं आहे at the end of the sentence, त्याला आपण ॲड अ Question tag असं म्हणतो. पुढे आपण बघितलं की त्यामध्ये एक असर्टिव्ह सेंटेन्स आहे. असर्टिव्ह सेंटेन्सचा फॉर्मॅट बघितला की सेंटेन्स ॲज it is लिहायचं, कॉमा पुट करायचा, मग हेल्पिंग व्हर्ब द्यायचं, हेल्पिंग व्हर्ब नंतर प्रोनाऊन घ्यायचा आणि नंतर क्वेश्चन मार्क द्यायचा. त्यामध्ये दोन कंडिशन मी तुम्हाला सांगितल्या की क्वेश्चन टॅग हा हेल्पिंग व्हर्बचा होतो, पण हेल्पिंग व्हर्ब पॉझिटिव्ह असेल तर निगेटिव्ह करायचं, निगेटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह करायचं आणि अकॉर्डिंग टू सब्जेक्ट आपल्याला काय पुट करायचं आहे, प्रोनाऊन पुट करायचं आहे. त्यानंतर सेकंड टाईप आपण बघितला की ज्या सेंटेन्समध्ये हेल्पिंग व्हर्बच नसतं, मग अशा वेळेस काय करायचं, अशा वेळेस कोणाला घ्यायचं, तर अशा वेळेस आपण मेन व्हर्ब चेक करायचा. मेन व्हर्ब जर V1 असेल तर डू घ्या, V2 असेल तर डीड घ्या आणि व्हर्बला एस लागलेला असेल तर डज घ्या. क्लिअर आहे इथपर्यंत? त्यानंतर नेक्स्ट टाईप मी तुम्हाला सांगितला होता की जर वाक्याची सुरुवात लेट्सने होत असेल तर काय करायचं. वाक्याची सुरुवात लेट्सने होत असेल तर वाक्य जसंच्या तसं लिहायचं, कॉमा द्यायचा आणि शॉल we करून क्वेश्चन मार्क द्यायचा. हा होतो लेट्सच्या वाक्याचा Question tag. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की जर वाक्य हे आज्ञार्थी असेल म्हणजेच इम्परेटिव्ह सेंटेन्स असेल तर अशा वेळेस क्वेश्चन टॅग काय करायचं, वाक्य जसंच्या तसं लिहायचं, कॉमा द्यायचा आणि सरळ सरळ will you लिहायचं आणि क्वेश्चन मार्क द्यायचा. शॉल we आणि इम्परेटिव्ह सेंटेन्स म्हणजे will you लिहिताना तुम्हाला काहीही चेक करायचं नाही, हेल्पिंग व्हर्ब आहे का, निगेटिव्ह आहे का, पॉझिटिव्ह आहे का, नथिंग. तुम्हाला सरळ सरळ चेक करायचं आहे. वाक्याची सुरुवात लेट्सने म्हणजे add a question tag shall we. वाक्य इम्परेटिव्ह म्हणजे तुम्हाला ॲड अ Question tag काय ॲड करायचं आहे, will you. Clear आहे इथपर्यंत सगळ्यांना? आणि हा होता आपला बेसिक पार्ट. आता आपल्याला बघायचं आहे ॲडव्हान्स पार्ट, जो की सरळसेवा भरतीला असो, एमपीएससीला असो, पोलीस भरतीला इंग्लिश नसतं सॉरी किंवा बाकी कुठलीही स्पर्धा परीक्षा असो, त्याला 100% विचारलं जातं. तो ॲडव्हान्स पार्ट आपण आज बघणार आहोत. चला तर मग बघूया. आता बरेच वेळा काय होतं की जर वाक्यात टू have main verb म्हणून आलं, टू वाक्यात टू have, to have म्हणजे काय, हॅज, have, had. To हॅवचे तीन फॉर्म्स आहे. व्हर्ब जेव्हा मी समजून सांगितलं, व्हर्बचा व्हिडिओ आहे चॅनलला, तो नक्की बघा. त्यामध्ये मी टू हॅवचे फॉर्म सांगितले. किती आहे, तीन आहे, हॅज, have, had.
जर वाक्यामध्ये हॅज, have, had हे तीनही जर शब्द मेन व्हर्ब म्हणून येत असतील, मेन व्हर्ब म्हणून येत असेल तर अशा वेळेस काय करायचं? हॅव आला तर काय घ्यायचं? डू घ्यायचं. हॅज आला तर काय घ्यायचं? डज घ्यायचं. आणि हॅड आला तर काय घ्यायचं? डीड घ्यायचं. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना समजतंय? डन आहे. आता नेक्स्ट बघा एक्झाम्पल कसं सॉल्व्ह करायचं. I have a car. आता या वाक्यामध्ये हॅव जो आलेला आहे तो have main verb म्हणून आलेला आहे. काय म्हणून आलेला आहे? हॅव जो आलेला आहे तो मेन व्हर्ब म्हणून आलेला आहे. बघा मी हॅवला हायलाइट केलेला आहे. माझ्याकडे कार आहे, बरोबर आहे ना? I have a car. मग अशा वेळेस वाक्याचा पहिला रूल काय आहे आपला ऍड Question tag करतानाचा? पहिला रूल आहे वाक्य जसंच्या तसं लिहायचं. लिहा रे बाबा, वाक्य जसंच्या तसं लिहा सगळ्यांनी. बघा मी काय करते, I have a car. नंतर कोणाला सांगितलं होतं घ्यायचं? कॉमा. कॉमा काय आहे वाक्यातला? मामा, बरोबर आहे ना? घेतलं की नाही? घेतलंय. आता बघा इथे काय आहे? हॅव आहे. मी काय म्हटलंय, जर वाक्यामध्ये have main verb म्हणून आलं, आता बऱ्याच जणांचं असंही म्हणणं असेल मॅडम कसं ओळखायचं बरं ह्या वाक्यात मेन व्हर्ब म्हणून काम करतंय की हेल्पिंग व्हर्ब म्हणून काम करतंय? जेव्हा जेव्हा वाक्यात हॅव हा शब्द हेल्पिंग व्हर्ब म्हणून काम करणार तेव्हा हॅवच्या पुढे मेन व्हर्बचा तिसरा फॉर्म असणार. कुठला फॉर्म असणार? तिसरा. मग आता इथे मेन व्हर्बचा तिसरा फॉर्म वगैरे आहे का? नाही. म्हणजे हॅव काय करतंय? मेन व्हर्ब म्हणून काम करतंय. मग हॅव जर मेन व्हर्ब म्हणून काम करत असेल तर कोणाला घेणार? डू ला घेणार. कोणाला घ्यायचं? डू ला घ्या. आता बघा वाक्याचा सेन्स कुठला आहे? पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह? कुठला आहे? पॉझिटिव्ह. म्हणजे वाक्यामध्ये नो, not, never असा कुठलाही शब्द आलेला नाही. मग असं जर असेल तर डू ला काय लावायचा? नॉट लावायचा. मग डू ला नॉट लावला तर काय होतं? डोंट होतं. काय होतं? डोंट. आणि सब्जेक्ट कोण आहे? आय. आणि I pronoun आहे, त्याच्यामुळे इथे वेगळा प्रोनाऊन पुट करण्याची गरज नाही. Question mark. Clear आहे इथपर्यंत सगळ्यांना? नेक्स्ट एक्झाम्पल लगेच बघूया. Tina had a bike. Tina had a bike. आता पुढे बघा, वाक्य जसंच्या तसं लिहिते मी, वाक्य जसंच्या तसं तुम्ही पण लिहायचं आहे. प्रत्येक पॉइंट नोट डाऊन करत चला, नुसती व्हिडिओ ऐकल्याने लक्षात राहत नाही. ज्यांना असं वाटत असेल की खरंच आपला एकही मार्क्स कटायला नको किंवा जागच्या जागी आपला हा कन्सेप्ट क्लिअर झालाच पाहिजे, at the end of the exam आपल्याला लक्षात राहायला पाहिजे, किंवा नुसती एक्झाम पुरतच नाही तर नंतरही आपल्याला लक्षात राहायला पाहिजे, तर प्रत्येक गोष्ट नोट डाऊन करत चला. एक सेपरेट बुक करा आणि त्यामध्ये नोट डाऊन करत चला. क्लिअर आहे सगळ्यांना? वाक्य जसंच्या तसं लिहिलंय. आता पुढे काय आहे? हॅड आहे. मग बघा हॅडच्या पुढे क्रियापदाचं तिसरं रूप आहे का? नाही आहे. मग क्रियापदाचं तिसरं रूप नसेल म्हणजे हा हॅड काय करतोय? मेन व्हर्ब म्हणून काम करतोय. काय म्हणून काम करतोय? Main verb. Main verb म्हणजे काय रे? मुख्य क्रियापद. काय होतं? मुख्य क्रियापद. आणि हेल्पिंग व्हर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापद. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? आता पुढे बघा, हॅड असलं तर काय करायचं? डीड घ्यायचं. हॅड असलं तर काय करायचं? डीड. मग घेतला डीड. आता बघा, वाक्यामध्ये नो, not, never असं कुठला निगेटिव्ह सेन्स आहे का? नाहीये. मग डीडला नॉट लावलं तर काय होतं? डिडंट. काय होतं? डिडंट. कोण आहे? टीना. टीना मुलगी आहे म्हणून तिच्यासाठी प्रोनाऊन काय यूज करायचं? शी. आणि क्वेश्चन मार्क. क्लिअर आहे? सपोज इथे जर हॅडच्या ऐवजी हॅड हॅज असतं, काय असतं? HAS, has असतं, तर आपल्याला इथे काय आलं असतं? बघा, डज आहे, तिथे डझंट आलं असतं. क्लिअर आहे सगळ्यांना? समजते? छान फ्लोनी जाते. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंड पर्यंत बघत राहा. चला तर मित्रांनो, आता नेक्स्ट रूल आपला काय सांगते? जर टू have वाक्यामध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणून आले तर काय करायचे? टू have म्हणजे काय? Has, have, had. जर वाक्यामध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणून आले तर काय करायचे? याआधी काय बघितलं? मेन व्हर्ब म्हणून आले तर काय करायचं? आता काय बघतोय? हेल्पिंग व्हर्ब म्हणून आले तर काय करायचे? आता बघा, मी तुम्हाला सांगितलं हेल्पिंग व्हर्ब म्हणून आले हे कसं ओळखायचं? तर बघा, इथे हॅज आहे आणि इथे प्लेड आहे, म्हणजे हा काय आहे? हॅजच्या समोर व्हर्बचा तिसरा फॉर्म आलेला आहे. म्हणजे हा जर मेन व्हर्ब असेल तर त्याच्या आधी येणारा काय असतो? हेल्पिंग व्हर्ब असतो. क्लिअर आहे की नाही सगळ्यांना? मग आता बघा, इथे पण बघा, I have not written a letter. इथे काय आलेला आहे? हॅव आलेला आहे. हॅवच्या पुढे नॉट सोडला तर पुढे काय आहे? V3 आहे. पुढे काय आहे? V3. म्हणजे हा मेन व्हर्ब आहे आणि मेन व्हर्बच्या आधी येणारा काय असतो? हेल्पिंग व्हर्ब असतो. क्लिअर आहे सगळ्यांना? आता बघा, वाक्य जसंच्या तसं. पहिला रूल काय आहे? वाक्य जसंच्या तसं लिहायचं. Tina has played football. Clear आहे सगळ्यांना? नंतर काय द्यायचा? कॉमा. आता बघा, इथे हॅज आहे, मग वाक्यातले हेल्पिंग व्हर्ब घ्यायचं की नाही पहिल्या रूलनुसार, काल शिकवलेल्या रूलनुसार? मग घ्यायचं हॅज. क्लिअर आहे? आता वाक्यामध्ये नो, not, never असा निगेटिव्ह सेन्स आहे का किंवा असा कुठला शब्द आहे का? नाही आहे. मग याला हॅजला काय लावायचं? नॉट. हॅजला not लावला तर काय होतंय? हॅजंट. पुढे कोण आहे? टीना. टीना कोण आहे? सब्जेक्ट. त्याच्यामुळे टीनासाठी काय येणार? शी. Question mark. Clear आहे सगळ्यांना? ओके, सगळ्यांना क्लिअर दिसतंय इथपर्यंत? आता पुढचं बघा, I have not written a letter. वाक्य जसंच्या तसं.
वाक्य पूर्ण लिहिल्यानंतर कॉमा. आता बघा, इथे have not question sorry, sentence मधला हेल्पिंग वर्ब काय आहे? हॅव आहे. घ्यायचं हॅवला. आता मला एक सांगा, मी आधी बोलल्याप्रमाणे वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब निगेटिव्ह असेल तर इकडे पॉझिटिव्ह घ्यायचा, इकडे पॉझिटिव्ह असेल तर इकडे निगेटिव्ह घ्यायचा. इथे ऑलरेडी निगेटिव्ह आलेला आहे, मग इथे पॉझिटिव्ह घ्यावा लागेल की नाही आपल्याला? बरोबर आहे ना? इकडे निगेटिव्ह घेण्याची गरज नाही, कारण इकडे ऑलरेडी आलेला आहे निगेटिव्ह सेन्स, त्यामुळे इकडे घ्यायचा नाही. मग have, have नंतर कोण आहे? आय आणि क्वेश्चन मार्क. क्लिअर आहे सगळ्यांना? इथपर्यंत डन आहे. नेक्स्ट टाईप लगेचच, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ नक्की एंड पर्यंत बघत राहा. चला, नेक्स्ट बघूया आपण खूप महत्वाचा आणि खूप इम्पॉर्टंट टाईप, जो की सगळ्या स्पर्धा परीक्षेला आवर्जून विचारला जातो. आता मी बोर्डवर बघा काही वर्ड लिहिलेले आहे, hardly, rarely, barely, scarcely, little, few, seldom असे वर्ड आहे. आता बघा, हे वर्ड काय आहे? स्वतःच निगेटिव्ह आहे. हे वर्ड्स काय असतात? स्वतःच निगेटिव्ह असतात. मग जर वाक्यामध्ये असा कुठला शब्द दिसला तर त्याचा Question tag हा पॉझिटिव्ह करायचा. मग आता हे वर्ड आले तर या वर्ड सोबत नो, not, never असा कुठलाही शब्द येणार नाही. गरज आहे का त्यांना? नाही, कारण ते स्वतःच निगेटिव्ह आहे. असं एक एक्झाम्पल सांगते बघा. तुम्ही म्हणता ना, एखाद्या व्यक्तीला भेटल्यानंतर त्याच्यासोबत तुम्ही बोलले तर तुम्हाला खूप फ्रेश वाटतं, बरोबर आहे? म्हणजे तो व्यक्ती काय असतो? पॉझिटिव्ह असतो. आणि एखाद्यासोबत तुम्ही बोलले, तुम्ही कितीही पॉझिटिव्ह माइंडने जा त्याच्याकडे आणि तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला वाटतं, यार काय यार, आपण याच्यासोबत उगाच बोललो, बरोबर आहे ना? म्हणजे काय, तो व्यक्ती स्वतःच एवढा निगेटिव्ह असतो की त्याला दुसऱ्या कुठल्याच निगेशनची आवश्यकता नसते, बरोबर आहे ना? मग तसे हे वर्ड आहेत, हे वर्ड स्वतःच निगेटिव्ह आहे, यांच्यासोबत नो, not, never कधीच येणार नाही. इन केस जर तो आला तर तो त्या वाक्यामधला काय असेल? एरर असेल. जवळपास सरळसेवा भरतीला फाइंड एररमध्ये हे शब्द येतील आणि या शब्दांसोबत नो, not, never असा कुठला तरी निगेटिव्ह वर्ड येईल, तेव्हा तो त्या वाक्यामधला काय असणार आहे? एरर असणार आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? मग असे शब्द जर वाक्यामध्ये आले तर त्या वाक्याचा Question tag हा नेहमी काय होतो? पॉझिटिव्ह होतो. आता बघा मी काय करते. He has eaten little food. पहिला रूल आपल्याला काय सांगतोय? वाक्य जसंच्या तसं लिहायचं. ओके आहे? चला लिहा सगळ्यांनी. He has eaten Little food. Done. लिहिलंय सगळ्यांनी? कॉमा दिला की नाही? दिलाय मॅडम. क्लिअर आहे, बरोबर? आता बघा पुढे काय म्हटलेलं आहे? हॅज इटन, म्हणजे यातला हेल्पिंग वर्ब कुठला आहे? हॅज. मग घ्यायचा हॅज. आता मला एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला की हॅज इथे आलेला आहे, हॅजच्या सोबत नॉट आहे का? नाही. पण इकडे नॉट घेणार का? नाही घेणार. का नाही घेणार? कारण इथे जरी हॅज आलेला असला, हॅजच्या सोबत नॉट नसला, पण इथे हा शब्द आहे कोणता? लिटिल, जो की या बॉक्समध्ये ऑलरेडी इन्व्हॉल्व आहे. आणि मी आधीच सांगितलं या बॉक्समध्ये असणारे शब्द निगेटिव्ह वर्ड्स आहेत. काय आहेत? निगेटिव्ह वर्ड्स आहे. मग त्याच्यामुळे याचा Question tag काय होणार? पॉझिटिव्ह. हॅज आणि नंतर काय येणार? ही. क्लिअर आहे? Has he, question mark. Done आहे सगळ्यांना? समजते? सोपं आहे की नाही? फक्त कन्सेप्ट समजून घ्या. कन्सेप्ट समजली की सगळं नक्की समजणार. ओके, नेक्स्ट बघा लगेचच. They hardly understand this concept. वाक्य जसंच्या तसं लिहायचं. लिहा, they hardly understand this concept. नंतर काय पुट करायचंय? कॉमा. केलंय पुट. आता बघा, दे हार्डली यामध्ये काय आलेला आहे? हार्डली हा वर्ड आलेला आहे. काय आलेला आहे? हार्डली, जो की काय आहे? निगेटिव्ह आहे. मग आता या वाक्यातलं हेल्पिंग वर्ब शोधा. आहे का रे या वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब? मला तरी दिसत नाहीये, तुम्हाला पण दिसायला नको. मग या वाक्यामधलं मेन वर्ब चेक करायचं. मेन वर्ब कुठला आहे? अंडरस्टँड, जे का कुठल्या फॉर्ममध्ये आहे? V1 फॉर्ममध्ये आहे. जेव्हा जेव्हा helping verb, sorry, main verb हे V1 फॉर्ममध्ये असतं, प्रेझेंट फॉर्ममध्ये असतो, तेव्हा हेल्पिंग वर्ब म्हणून काय यूज करतो आपण? Do. Clear आहे? आणि नंतर कोण आहे? दे. म्हणून काय घ्यायचा? They. Question mark. Done. Clear आहे सगळ्यांना? समजते? कुठेही जाऊ नका. नेक्स्ट टाईप लगेचच. आता बघा पुढचं वाक्य का, पुढचं टाईप काय सांगतोय तुम्हाला? जर वाक्यामध्ये यूज टू आला असेल, जर वाक्यामध्ये यूज टू आला असेल तर त्याचा Question tag नेहमी काय करायचा? डिडंट करायचा. काय करायचा? डिडंट. मग बघा मी काय करते, He used to play cricket. पहिल्या रूल प्रमाणे वाक्य जसंच्या तसं, बरोबर आहे? लिहा. त्यानंतर काय करायचं आहे? कॉमा पुट करायचं आहे. केला कॉमा पुट, डन. ओके. आता वाक्यामध्ये काय आलेलं आहे? यूज टू आलेला आहे. मग यूज टू आल्यानंतर हेल्पिंग वर्ब वगैरे काहीही बघायचं नाही, मेन वर्ब पण बघायचं नाही. यूज टू दिसतंय ना? हो दिसतंय. मग काय करायचं? डिडंट पुट करायचा आणि सब्जेक्ट कोण आहे? ही, जो की ऑलरेडी काय आहे? प्रोनाऊन आहे. Question mark. Clear आहे सगळ्यांना? Same here, they used to come here, comma put करायचा केला. नेक्स्ट काय? यूज टू आहे म्हणून काय येणार? डिडंट. काय येणार? डिडंट आणि they, question mark. Clear? Next type लगेचच. बोर्डवर काय लिहिलेलं आहे? Something, nothing, everything, anything. Clear आहे सगळ्यांना? चार शब्द लिहिले. जर वाक्यामध्ये हे चार शब्द दिसत असतील तर तुम्हाला व्हर्ब जो ठेवायचा आहे तो कुठला ठेवायचा आहे? सिंग्युलर. सोबतच प्रोनाऊन काय यूज करायचं आहे? इट. काय यूज करायचं आहे? It. Clear आहे सगळ्यांना? बघा मी काय करते. Nothing is ready. वाक्याचा पहिला रूल काय आहे? वाक्य जसंच्या तसं. Nothing is ready. त्यानंतर काय करायचं आहे? कॉमा पुट करायचं आहे. केला. मग आता पुन्हा काय म्हटलेलं आहे की वाक्यामधलं हेल्पिंग व्हर्ब घ्या. हेल्पिंग व्हर्ब काय? Is. Clear आहे? आणि प्रोनाऊन काय घ्यायचं आहे? It. Question mark. Sorry. आता बऱ्याच जणांचं म्हणणं असेल, मॅडम इजला not का नाही लावला, इजंट वगैरे का नाही केलं? बघा ना, वाक्य मन लावून बघायचं. इथे काय आलेलं आहे? Nothing. No, not, never, nothing हे काय निगेटिव्ह वर्ड आहे. मग हे निगेटिव्ह सेन्स असल्यामुळे इथे नॉट लावण्याची गरज नाही. क्लिअर आहे सगळ्यांना? समजते? मुद्दाम नथिंग हा वर्ड यूज केलेला आहे, तुम्हाला लक्षात यावं की नुसती नो, not, नेवरच नाही तर नथिंग वगैरे असे शब्द आणि मगाशी दिलेले रेअरली, सेल्डम, स्कार्सली वगैरे ते जे वर्ड्स आहेत ते सुद्धा काय आहेत? निगेटिव्ह वर्ड्स आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? समजते? नेक्स्ट एक्झाम्पल बघा. Something is wrong. वाक्य जसंच्या तसं. Something is wrong, वाक्य जसंच्या तसं लिहिलंय सगळ्यांनी. आता पुन्हा काय इथे? इज. आता वाक्यामध्ये निगेटिव्ह सेन्स आहे का रे? नाही. आहे का? नाही. दिसतोय का कुणाला? नाही. मग याला मात्र नॉट लावायचं, इझंट. आणि समथिंग असो, नथिंग असो, एनिथिंग असो, एव्हरीथिंग असो, थिंग वाले शब्द दिसले की प्रोनाऊन काय घ्यायचा? इट. आणि नंतर काय पुट करायचा? Question mark. Clear आहे? समजतंय? बस. बट आता लास्ट टाईप राहिलेला आहे, तो आपण घेणार आणि व्हिडिओ थांबवणार. ठीक आहे. आजचा व्हिडिओ सगळ्यांनी आवर्जून बघा, कारण सगळ्या स्पर्धा परीक्षेला 100% यावर तुम्हाला एक तरी क्वेश्चन दिसणार म्हणजे दिसणार. आणि मागची जी तलाठी भरती झाली त्या तलाठी भरतीला जर तुम्ही बघितलं असेल तर एका शिफ्टला 4-4 क्वेश्चन आले होते यावर.
ठीक आहे, म्हणजे एका प्रश्नाला 2 मार्क्स, 4 प्रश्नाला किती? 8 मार्क्स. आणि 8 मार्क्स थोडे नाही बरं का, 8 मार्क्स आपल्याला लाखो पोरांच्या पुढे किंवा मागे घेऊन जातात, बरोबर आहे ना? एका एका मार्क्सनी रिझल्ट जाणाऱ्या पोरांना विचारा काय असतं त्या 8 मार्क्सचं महत्त्व. मग अशामुळे प्रत्येक टॉपिक छान कन्सेप्टफुली शिका आणि एकदम पक्का करून ठेवा, जेणेकरून आपला एकही मार्क्स मिस होणार नाही. क्लिअर आहे? नेक्स्ट टाईप लगेचच. चला बघा, everyone, everybody, nobody, none, every, each, some, many, all, a few असे जर वर्ड्स वाक्यामध्ये आले तर Question tag करताना हेल्पिंग व्हर्ब हा नेहमी काय यूज करायचं? प्लुरल यूज करायचं. काय यूज करायचं? प्लुरल. प्लुरल म्हणजे काय? अनेकवचनी. आणि प्रोनाऊन सुद्धा काय यूज करायचं? अनेकवचनी यूज करायचं. क्लिअर आहे? प्लुरल यूज करायचं आहे. कसं वाक्यात नक्की समजेल. बघा मित्रांनो, समजून घेऊया एक्झाम्पल कसं करायचं ते. बघा, एव्हरीवन is clever, वाक्य जसंच्या तसं लिहायचं, लिहिलंय. त्यानंतर काय पुट करायचं? कॉमा. आता वाक्यामध्ये एव्हरीवन हा वर्ड दिसतोय म्हणजे हेल्पिंग व्हर्ब काय घ्यायचंय? प्लुरल घ्यायचंय. घ्या, इजचं प्लुरल वर्ब काय तर आर. आता बघा वाक्यामध्ये no, not, never negative sense आहे का? नाही, म्हणजे आर ला काय लागणार? Not, aren't. आणि नंतर काय घ्यायचा? दे. प्लुरल वर्ब घ्यायला सांगितलंय, प्रोनाऊन प्लुरल आणि हेल्पिंग व्हर्ब पण प्लुरल, दोन्ही प्लुरल घ्यायला सांगितले, म्हणून आपण काय घेतलेला आहे? दे घेतलेला आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? समजतंय? चला बघा, nobody was in the hotel. मग वाक्य जसंच्या तसं, nobody was in the hotel, comma द्यायचा आहे. आता वॉज, इथे वॉज आलेला आहे पण इथे नोबडी आलेला आहे. नोबडी म्हटलं तर काय येणार? हेल्पिंग वर्ब प्लुरल येणार. मग वॉजचं प्लुरल वर्ब काय येतं? वर येतं. काय येतं? वर, बरोबर आहे. काही जण वेअर म्हणतात पण त्याला वर म्हणायचं असतं. मग आता बघा, वर दे. आता बऱ्याच जणांचं म्हणणं असेल मॅडम वरला नॉट का नाही लावला? कारण इथे नोबडी आहे. नोबडी काय सेन्स करते? निगेटिव्ह सेन्स शो करते, बरोबर आहे ना? त्याच्यामुळे वरला नॉट लावायचा नाही. क्लिअर आहे? नेक्स्ट बघा, everybody is doing this. Everybody is doing this, वाक्य जसंच्या तसं. त्यानंतर काय द्यायचं आहे? कॉमा द्यायचा आहे. दिला. आता बघा इज आहे, इकडे काय घेणार आपण? आर. का बरं? कारण एव्हरीबडी हा शब्द आलेला आहे. हेल्पिंग वर्ब काय घ्यायचं आहे? प्लुरल घ्यायचं आहे. क्लिअर आहे ना सगळ्यांना? मग बघा आर घेतलं, इथे काय लावायचा? नॉट. का लावायचा? कारण याच्यामध्ये निगेटिव्ह सेन्स नाही. नंतर काय घ्यायचा? दे आणि क्वेश्चन मार्क. समजले सगळ्यांना? आजचा व्हिडिओ खरंच छान होता, सगळ्यांनी आवर्जून बघा. तुम्हाला स्पर्धा परीक्षेला 100% 2 मार्क्स मिळवून देणार आहे आणि एकापेक्षा जास्त प्रश्न आले तर तुम्हाला त्याहीपेक्षा जास्त मार्क्स नक्की मिळवून देईल.
गेल्या तलाठी भरतीला यावर एका शीटला 4-4 प्रश्न होते, त्यामुळे मुलांचे 8-8 मार्क्स यामुळे वाढलेले होते. ठीक आहे, ज्या मुलांना हा टॉपिक खूप चांगल्या पद्धतीने समजलेला होता. कुठलाही टॉपिक असो, एकदम कन्सेप्टफुली समजून घ्या आणि सोबतच तो आजच पक्का करून ठेवा. प्रत्येक गोष्ट नोट डाऊन करत चला. ठीक आहे, अभ्यास छान करताय ना? नक्कीच करताय, हुशार मुलं आहात तुम्ही. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा, कारण जेणेकरून प्रत्येकाला बेस्ट कंटेंट हा मिळालाच पाहिजे. ठीक आहे, तब तक के लिए बाय. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत चला.